हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मासवड्या दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य बघूया. बघा, मी सगळे मसाले भाजून घेतलेत. अर्धी वाटी तीळ घेतले, दोन चमचे खसखस घेतले, एक वाटी खोबरं भाजून घेतले, लसूण आणि आले हे बघा दोन्ही भाजून तळून घेतले आणि हे कांदे आहेत दोन, ते पण छान भाजून घेतलेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. हे आता आपण सगळं एकत्र करून वाटण करून घेऊया. ह्या वाटणामध्येच एक चमचा जिरे टाकूया, दोन चमचे तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. माझं तिखट आहे म्हणून मी दोन चमचे टाकते. आता हे वाटून घेऊया. हे बघा, मी मसाला वाटून घेतला, त्याच्यात पाणी वगैरे काही टाकले नाही, त्याचंच तेल आणि इतका छान झाला आहे. आता भरपूर सारी कोथिंबीर घेतली, ते मिक्स करून घेऊया. ह्याच्यातच एक चमचा मीठ टाकूया, मोठा एक चमचा मीठ टाकते, आणखीन थोडंसं लागेल. हे आता मसाला आपण मिक्स करून घेऊया छानपैकी. एक पॅन घेतलाय, त्याच्यात मी एक चमचा तेल टाकले, थोडीशी मोहरी टाकूया, आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट केली आहे ती पण त्याच्यातच टाकायची आणि दीड ग्लास पाणी टाकायचं, एक चमचा मीठ आणि एक चमचा हळद. हे बघा, आता हे छान पाणी उकळलंय. आपण आता ह्याच्यात बेसन टाकूया, जितकं बेसन लागेल तितकं. हे बघा, जितकं बेसन बसेल तितकं आपण टाकायचं, गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, पटपट हलवायचं, एकदम घट्टसर असं ह्याचं बेसन करून घ्यायचं. हे बघा, झालेलं आहे. मला जवळजवळ अडीच वाट्या बेसन लागलेले. आता आपण ह्याच्यावर पाच मिनटं झाकण ठेवून देऊया. हे बघा, आता पाच मिनटं झाले, छान असं वाफलं. हे बघा, कढई सोडायला लागलं म्हणजे हे शिजले असं कळून येतं. आता गॅस बंद करते मी. हे बघा, मी एक कपडा घेतलाय, कॉटनचा असो कुठलाही असो, ओला करून घेतलाय. त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. त्याच्यावर हे गरम गरमच बेसन आहे ते घेऊया. थोडं थोडं घ्यायचं आणि गार पाण्यात हात घालून ह्याला लगेच असं थापून घ्यायचं, म्हणजे भाजत नाही.
असं थापून घेतले. आता जो मसाला आपण केला आहे ना तो मसाला त्याच्यामध्ये असं भरून घेऊया. हे बघा, मी मसाला भरून घेतला आहे. आपण आता ह्याला असं फोल्ड करून घेऊया. थोडं प्रेस करून असं आपण त्याला माशासारखा आकार देऊया. हे बघा, असा आकार देऊन आपण ही मासवडी तयार करून घेतली. आपण आता ह्याला मोठे मोठे आकार देऊन कट करून घेऊया. हे बघा, एकदम असे छान असे होतात. हे बघा, मी कट करून घेतले ते एकदम छान असे झालेत. हे बघा, एक पॅन घेतलाय, त्यात दोन चमचे मोठं तेल घेते, एक छोटासा कांदा, थोडेसे जिरे, थोडीशी मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर. हे आपण जो मसाला केला होता ना त्याच्यातला मसाला त्याच्यात टाकायचा. दोन मोठे चमचे कांदा मसाला घेतलाय, घरी बनवलेला आहे. एक चमचा गरम मसाला आणि आता थोडीशी हळद टाकूया. हे बघा, मी पाणी कोमट करून घेतले. जे आपण मिक्सरमध्ये वाटण केलं होतं ते मिक्सरमधलं मिक्स करून पाणी टाकलेले आहे. पाणी ओतूया, एक चमचा मीठ टाकूया. हे बघा, एकदम छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. हे बघा, आता ग्रेव्ही तयार झाली आहे. आता मी गॅस बंद करते. आपण ह्याला आता सर्व करून घेऊया. मासवडी तयार आहे. असं ग्रेव्हीसोबत सर्व करायची. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.